ॲपलचं झाड होतं, ॲपल खाली पडला. ते म्हणले कमून पडला खाली? कोण लोकांना विचारते, लोक म्हणते तू येडा झालास, खालीच पडत असतो ते. त्यांना म्हणायला लागला. मग त्यांनी काय विचार केला, कमून पडला, मला हे शोधायचंय. पण ते आता मला सांगा, एक विचार तुमच्या वर्गात आहे. आता तुम्हाला एक समजा आता एखादा प्रश्न विचारला, कसे वेगवेगळे विचार आले, काय कायचे एक विचार आले, बरोबर का? आता त्या काळात फक्त न्यूटनच्या डोक्यात ग्रॅव्हिटीचा विचार आला असेल असं वाटतंय का तुम्हाला? किती जण आले असेल ना? न्यूटनचे एक मित्र होते, त्यांचं नाव हॅली होतं. काय? हॅली, आडनाव त्यांचं हॅली होतं. त्यांच्या डोक्यात आलता खरा विचार ग्रॅव्हिटीचा. मग न्यूटननी शोध लावला होता 15 वर्ष अगोदर. त्यांना माहित होतं की ॲपल कमून खाली पडतंय, तिथंच त्यांनी सोडून दिला विषय. त्यांनी 15 वर्षानंतर त्याच्यावर स्टडी सुरुवात केली. कधी कमून केली माहितीये का? ते शोध लावणार नव्हते, त्यांना दुसरा शोध लावायचा होता. तुम्हाला एक हे माहिती आहे, दगड आपल्या पौराणिक कथामध्ये बघा, लोखंडाला लावलं की तो दगड लोखंडाला टच केला की लोखंड सोन्याचं बनतं,
पारस.
पारस दगड, बरोबर का? तर ते त्यांना बनवायचं होतं का त्यांना अमर व्हायचं होतं? हे माहिती आहे कोणाला? न्यूटनला अमर व्हायचं होतं.
मला माहिती मला माहिती आहे.
ते त्याच्यात होते. ते 15 वर्ष ते शोध लागले, पण शोध लागत असताना ते खरं असतं का? काय त्यांना म्हणजे 15 वर्ष त्यांनी त्यात वाया घातले. नंतर त्यांचा मित्र आला हॅली आणि म्हणला, आता कोणतं पण जर ग्रॅव्हिटी आपल्याला जर मांडायची जगासमोर तर त्याला प्रूव्ह करावं लागतं मॅथमॅटिकमध्ये. म्हणजे फॉर्म्युले असतात का तुम्हाला? फॉर्म्युला आहेत का मॅथचे? तशा प्रकारे प्रूव्ह करावं लागतं ग्रॅव्हिटीचा फॉर्म्युला. तुम्हाला आता मी दहावीला फॉर्म्युला तुम्हाला ग्रॅव्हिटीचा मी सांगतो. ग्रॅव्हिटी एक फोर्स आहे, हा फॉर्म्युला आहे. आता हे प्रूव्ह करायचं होतं त्यांना, पण ते त्यांनी घातले 15 वर्ष वाया, त्यांना लावायचाच नव्हता शोध. हॅली आले, म्हणले मला एवढं प्रूव्ह करून देणार ग्रॅव्हिटीचं. न्यूटनला लक्षात आलं, अर आपण तर आपल्या तर 15 वर्ष अगोदरच कळालं होतं की ॲपल कमून खाली पडतं, आज कमून होतं, आणि आपण ह्याला कमून द्यायचा शोध लावून. मग त्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं, पण हे प्रूव्हच व्हायना, त्यांना कळणार जगासमोर कसं मांडावं. हे बोलत नव्हते जास्त, प्रूव्हच व्हायना. मग त्यांनी ह्या प्रूव्ह करायच्या नादात एक मॅथमॅटिक्सची एक लँग्वेज तयार केली. कोणती लँग्वेज? तुम्हाला ती 11वीला धडा आहे त्याचा, कॅल्क्युलस नाव आहे. कसं?
सायंटिस्ट.
कॅल्क्युलस, कळलं का? कॅल्क्युलस धडा आहे. म्हणजे त्यांनी शोध लावला नंतर.